नमस्कार. सद्गुरूला प्रदक्षिणा केल्यानंतर त्याचे कोणते कोणते पुण्य आपल्याला लाभते, चला तर मग बघूया भजनामधून. dhanya dhanya ho pradkhina सद्गुरुरायाची, झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची. dhanya dhanya ho pradkhina सद्गुरुरायाची, झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची. पदोपदी अपार झाल्या पुण्याच्या राशी, पदोपदी अपार झाल्या पुण्याच्या राशी. सर्वै तीर्थे घडली आम्हा आधी करुनी काशी. dhanya dhanya ho pradkhina सद्गुरुरायाची, झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची. मृदुंग टाळ ढोल भक्ते भावार्थी गाती, मृदुंग टाळ ढोल भक्ते भावार्थी गाती. नाना संकीर्तने ब्रह्मानंद नाचती. dhanya dhanya ho pradkhina सद्गुरुरायाची, झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची. कोटी ब्रह्म हत्या हरती करता दंडवत, कोटी ब्रह्म हत्या हरती करता दंडवत. लोटांगण घालिता मोक्ष लोळे पायात. dhanya dhanya ho pradkhina सद्गुरुरायाची, झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची. गुरुभजनाचा महिमा न कळे आगमा निगमाशी, गुरुभजनाचा महिमा न कळे आगमा निगमाशी. अनुभव जे जाणती ते गुरुपदीचे अभिलाषी. dhanya dhanya ho pradkhina सद्गुरुरायाची, झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची. प्रदक्षिणा करुनी देह भावे वाहिला, प्रदक्षिणा करुनी देह भावे वाहिला. श्रीरंगात्मज विठ्ठल पुढे हा उभा राहिला. dhanya dhanya ho pradkhina सद्गुरुरायाची, झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची. dhanya dhanya ho pradkhina सद्गुरुरायाची, झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची. भजन आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.